मैत्रिणींनो, हिवाळा म्हटलं की मग प्रत्येकाच्या घरात बाजरीच्या पदार्थ वेगळे वेगळे बनवले जातात. मग बाजरीच्या भाकरी असो किंवा मग बाजरीच्या कापण्या असो. तर आज मी एक तसाच बाजरीचा प्रकार बनवलेला आहे. हा प्रकार थालीपीठाचा आहे. अगदी खुसखुशीत आणि खमंग अशी आपण थालीपीठं बनवलेली आहेत. ही थालीपीठं बनवायला अगदी सोपी आहेत, पण खायला अगदी खमंग आणि रुचकर आहेत. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, अश्विनी मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत खमंग अशी बाजरीच्या पिठाची थालीपीठे. तर त्यासाठी इथं बघा एका वाटीनं मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ आपल्याला अगोदर व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. यामध्ये जे जाडसर कण असतात ते साईडला निघतात, त्यामुळं अगोदर आपल्याला छान असं हे पीठ चाळून घ्यायचं आहे. आता याच पिठामध्ये एक वाटी आपण गव्हाचं पीठ टाकून घेतोय, ते सुद्धा आपण बाजरीच्या पिठाप्रमाणेच व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने नक्की तुम्ही बाजरीच्या पिठाची थालीपीठं करून बघा, खूप छान खुसखुशीत आणि खायला तर अतिशय खमंग लागतात. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे एक वाटी डाळीचं पीठ. इथे बघा एक वाटी यामध्ये आपण डाळीचं पीठ टाकलेलं आहे. तर आता ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. नवीन असाल आणखीन चॅनलला माझ्या तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर या पद्धतीने बघा आपण तिन्ही पीठं व्यवस्थित चाळून घेतलेली आहेत. तर इथे बघा पीठं आपली चाळून झाल्यानंतर आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर ते वाटण कोणतं ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण एक दोन हिरवे 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आहे, लसूण घेतलेला आहे आणि जिरं. तर याचा आता आपण छान असं बारीक वाटण बनवून घेणार आहोत. या वाटणानं बाजरीच्या पिठाची थालीपीठं खूप अप्रतिम याची चव लागते. तर इथे बघा या पद्धतीने आता मी याचं छान असं वाटण बनवून, तर इथे बघा तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण हे हिरवं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता जी आपण पिठं घेतलेली आहे ती पिठं आपण इथं ठेवलेली आहेत. आता त्यामध्ये हे आपण टाकून घेणार आहोत. तर इथे बघा मी बारीक केलेलं वाटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. नक्की तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी बाजरीचं पीठ टाकून ही थालीपीठं करून बघा, खूप छान चव अप्रतिम याची लागते. तर पूर्ण आता हे आपण यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण टाकून झालेलं आहे. आता या ज्या वाटीनं आपण पिठं घेतलेली आहे त्याच वाटीनं आपल्याला 2 वाटी इथं बारीक चिरून घेतलेली मेथी घ्यायची आहे. तुम्ही मेथीऐवजी तुम्हाला जी भाजी कोणती आवडती ती यामध्ये ॲड केली तरी चालेल. खूप छान चविष्ट थालीपीठं बनतात तुमच्या आपल्या आपल्या आवडीनुसार. आता यामध्ये आपण चवीनुसार टाकतोय 2 चमचे मीठ. तर इथे बघा मी 3 वाटी पिठं घेतलेली आहे, त्यासाठी 2 चमचे मीठ वापरलेलं आहे. थोडंसं लाल तिखट यामध्ये घातलेलं आहे. आपण हिरव्या मिरच्याचाही वापर केलेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला चवीनुसारच लाल तिखट वापरायचं आहे, तुम्हाला तिखट कितपत आवडत आहे त्यानुसार. यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे पाव चमचा हळद. आता यामध्येच आपण टाकून घेत आहोत जिरी आणि ओवा पावडर. तर इथे बघा मी 2 चमचे वापरलेली आहे जिरी आणि पावडर. आणि जिरी आपण हिरव्या मिरचीचं वाटण करतानाही त्यामध्ये जिरी वापरलेली आहे. तर इथं आता आपण ओवा आणि जिरीचं जी पावडर आहे ती वापरलेली आहे. तर 1 चमचा यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा वापरलेला आहे. तर कांदा इथं यामध्ये टाकत असताना अगदी बारीक चिरून घेऊन टाकायचा आहे. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे आहेत अर्धी वाटी तीळ. तर तीळ तुम्ही नक्की मी सांगेल थालीपीठामध्ये टाकून बघा, खूप छान थालीपीठं बनतात आणि तिळामुळे चव तर याची छान अशी बनते. तर इथे बघा आता पूर्ण आपल्याला अगदी व्यवस्थित हे सगळे मसाले पिठाला लावून घ्यायचे आहेत आणि यामध्ये थोडं थोडंसं पाणी ॲड करत हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही पूर्णतः लाल तिखट वापरले तरी चालेल किंवा मग लाल तिखट न वापरता पूर्ण हिरवी मिरची वापरली तरी चालेल. इथं आपण दोन्हीही वापरलेलं आहे चव याची छान अशी लागण्यासाठी. आता यामध्ये बघा आपण आणखीन थोडंसं पाणी टाकून हे पीठ पूर्ण मळून घेणार आहोत. तर थालीपीठाचं पीठ हे घट्टसर न ठेवता थोडंसं सैलसर ठेवायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित अगदी अलगदपणे थालीपीठं थापून घेता येतात. आणि जर आपण घट्टसर पीठ मळलं तर आपल्याला पातळ अशी व्यवस्थित थालीपीठं थापता येत नाहीत, त्यामुळे आपल्याला थोडंसं सैलसरच पीठ ठेवून घ्यायचं आहे. तर इथे बघा या पद्धतीनं पूर्ण आता पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता हव्या त्या आकाराची आपण याची थालीपीठं बनवून घेणार आहोत. तर इथे बघा आपण थोडासा गरम तवा करून घेतलेला आहे. अगदी मंद आचेवर छान अशी आपण ही थालीपीठं बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला जास्त कडकडीत तवा गरम करून घ्यायचा नाही आणि सगळ्यात अगोदर आपल्याला इथं तव्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण थालीपीठ यावरती थापून घेणार आहोत ते अगदी खमंग आणि खरपूस असं थालीपीठ भाजलं जातं. त्यामुळे आपल्याला इथं यावरती तेल लावून घ्यायचं आहे आणि अगदी पातळ अशी आपल्याला इथं तव्याला लावून घ्यायची आहे थालीपीठं. तर इथं बघा या पद्धतीनं हव्या त्या आकाराची आपण थालीपीठं बनवून घेऊ शकतो किंवा मग हे पीठ तुम्ही थोडंसं सैलसर बनवून एखाद्या चमच्याच्या साहाय्यानं सुद्धा नेरलेटच्या तव्या पॅनवरती तुम्ही हे पसरून घेऊ शकता. तर इथे बघा मी अगदी पातळ असं हे थापून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला छान असं व्यवस्थित थापता येतं, अजिबात हाताला चटकेसुद्धा बसत नाहीत.
तर इथं बघा मी व्यवस्थित हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने इथं बघा आपलं थालीपीठ थापून तयार झालेलं आहे. थालीपीठ आपलं थापून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला हलकेसे थोडेसे तीळ टाकून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने बघा मी हलकेसे यावरती थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहेत. आणि आता साईडनं आपण परत एकदा तेल यावरती सोडून घेणार आहोत. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटर इथे वापरलं तरी चालेल, आणखीन त्याचा खमंगपणा वाढणार आहे. तर अगदी मंद आचेवर खरपूस असं आपल्याला आता हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. बाजरीच्या पिठाची तुम्ही कधी थालीपीठं बनवली नसतील तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान बनतात आणि खुसखुशीत पण बनतात आणि बाजरीमुळे आपल्या थालीपीठाला अतिशय खमंगपणा असा येतो. तर इथं आता एक 2-3 मिनिट आपण खालची बाजू याची भाजून घेतलेली आहे. आता आपण याची वरची बाजू भाजून घेणार आहोत. तर परत एकदा आपण यावरती थोडंसं तेल लावून घेणार आहोत. लाल तिखट आपण यामध्ये वापरल्यामुळे आणि हळदीमुळे कलर अतिशय छान असा आपल्या थालीपीठाला येतो. तर या पद्धतीने बघा दोन्ही पण साईड आपण छान अशा याच्या भाजून घेतलेल्या आहे. आणि तुम्ही पाहू शकताय तिळामुळं हे थालीपीठ दिसायला सुद्धा छान दिसते आणि खायला तर नक्कीच याची टेस्ट लागणारच आहे. तर आता हे थालीपीठ आपण एका डिशमध्ये काढून घेतोय. तयार झालेली थालीपीठ मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते बघा बाजरीच्या पिठाची अगदी खुसखुशीत अशी थालीपीठं तयार झालेली आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर खायला सुद्धा अप्रतिम लागतात ही बाजरीच्या पिठाची थालीपीठं. यासोबत घेतलेलं आहे लोणचं, दही आहे, कांदा आहे आणि हिरवी मिरची सुद्धा आहे. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान लागतात खायला ही थालीपीठं. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. सबस्क्रायबर केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.